निपाणी तालुक्यातील मानकापूर ग्रामपंचायत तसेच समाज मंदिर येथे आणि कसनाळ येथे सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मानकापूर ग्रामपंचायत आणि समाज भवनामध्ये तसेच येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामपंचायतीचे पी डी ओ श्री पपे, थोर सामाजिक कार्यकर्ते श्री धनंजय माळी, मानकापूरचे ॲडव्होकेट संदीप बने व दलित मित्र लक्ष्मण माने, तसेच ग्रामपंचायतीचे सिनियर क्लार्क बाबा स्वारगे, रतन मधाळे, उत्तम सूर्यवंशी, सविता परीट, विजय मधाळे, पवनकुमार माने, दादासो माने, सतीश माने, कसनाळचे पिंटू कांबळे, जीवन कांबळे, सतीश कांबळे, मानकापूर मराठी शाळा समितीचे अध्यक्ष राहुल वराळे तसेच मानकापूर कसनाळ परिसरातील भीम बांधव बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाले म्हणजे संविधान हे प्रत्येक नागरिकांसाठी समानता, भाषण स्वातंत्र्य आणि भेदभावापासून संरक्षण यासारखे मूलभूत अधिकार सुनिश्चित करतं. हे अधिकार वैयक्तिक स्वातंत्र्याचं रक्षण करतात, असं मानकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे यांनी सांगितलं. यावेळी धनंजय माळी, ॲडव्होकेट संदीप बने, लक्ष्मण माने यांनी आपले विचार मांडले. संविधान दिनानिमित्त आज मानकापूर परिसरामध्ये उत्साहाचं भीममय वातावरण निर्माण झालं होतं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.